येणाऱ्या सव्वीस तारखेला तुम्हाला ह्यांना जो सत्तेचा माज चढला आहे महाराष्ट्रात आणि देशात, आपण बघत आहात कशी फोडाफोडी चालू आहे. रोज टीव्ही लावलं की तेच, रोज टीव्ही लावलं की तेच, मोबाईल उघडला की तेच. मग इतका माज कशासाठी? मी जास्त संदेशरावासारखं राष्ट्रीय पातळीचं राज्य पातळीचं बोलत नाही, मी इतकं सांगतो. सन्मान्य आमदार या विधानसभेचे तुम्हीच औंधावासीला त्यांना मागच्या वेळेस एक नंबरला ठेवलं होतं. ज्या उद्धव साहेबांनी हेमंत पाटील आणि संतोष बांगरांना, हेमंत पाटीलला पंधरा दिवसात बाहेरून आणून तिकीट दिलं आणि संतोष बांगरला फक्त पंधरा दिवसात पंधरा दिवसात पहिलं तिकीट दिलं, महाराष्ट्रातलं पहिलं तिकीट. आणि त्यांनी काय केलं, सर्वांवर विश्वासघात केला. चाळीस मधल्या सगळ्या आमदारामध्ये उद्धव साहेबांच्या विरोधात बोलणारा हा नंबर एकचा आमदार. ज्या आमदारांना नंबर एक ला ठेवला मागच्या विधानसभेत, त्याच नागनाथाचं मंदिर कसं कसं थोडं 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 गिळून टाकायला हे लक्षात घ्या. इथं जाऊन बघा तुम्ही अतिक्रमण कशा पद्धतीने होत आहेत. बसलेले लोक कोण आहेत दुकान मांडून, कोणाच्या तरी जवळचे, कोणाच्या तरी नातेवाईक. असं चालणार नाही. वाळूचा उपसा, शेतकरी बाजूचे फोन करतात मला, मगर साहेब काहीतरी करावं. आम्हीच लावतो, तहसीलदारला फोन लावतो, एसडीएम ला फोन लावतो. म्हणलं काय झालं, तुम्हीच निवडून गेले, काय झालं मग? नाही, आमच्या बोरचं पाणी कमी होतंय, आमच्या विहिरीचं पाणी कमी होतंय. का तर रेतीचं अवैधरित्या जास्तीचं उत्खनन. आणि माझा असा आलाय की आता तर समाजावर बोलायला लागले. कालची क्लिप फिरली की आम्हाला अमुक समाजाचं मतदानच नको. अरे राजकारणात आणि समाजकारणात काम करत असताना छोट्याच्या छोट्या जातीला सुद्धा दुखवायला जमत नाही, आणि तुम्ही तर मोठ्या समाजाची पंगा घेताय. सहा महिने तुम्हाला सुद्धा विधानसभेला समोर जायचंय. आता ही गोष्ट वेगळी आहे, हेमंत पाटलाचं जसं झालं तसं तुमचं उभं तेव्हा झालं. आणि त्यामुळे ही निवडणूक ही सत्तेचा माज उतरवण्यासाठीची निवडणूक आहे. फक्त आपल्याला महाविकास आघाडीच्या सर्व पदाधिकाऱ्यांना, कार्यकर्त्यांना विनंती आहे की आपली निशाणी नवीन आहे मशालीची, आणि माझ्या माता भगिनी काही शिकलेल्या असतील, काही शिक अशिक्षित असतील, तर त्यांना ती निशाणी तुमची समजून सांगणं आपलं सगळ्यांचं कर्तव्य आहे. कारण असं आहे की दोन तीन टक्के जरी मताचा इकडे तिकडे फरक झाला तरी पाच पन्नास हजाराचा फरक पडतो. त्यामुळे घरोघरी जाऊन आपण हा चिन्हाचा विषय त्यांना समजून सांगितलं पाहिजे. तीन मशीन असतील, त्यावर एक नंबरच्या मशीनवर एक नंबरच्या क्रमांकाचं मत आपल्याला आपल्या भावी खासदाराला म्हणजे नागेश पाटील आष्टीकराला द्यायचंय. माझ्या वतीनं मी इथं आवाहन करतो की औंढ्यामधून नंबर एक ला आपण आपले उमेदवार ठेवतात ही अपेक्षा व्यक्त करतो. बरेचसे वक्ते आमच्या मित्र पक्षाचे बोलणार आहेत, त्यामुळे इथं थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, धन्यवाद.